नमो बुद्धाय, जय भीम. आज जे काही आपले आहे ते बाबासाहेबांमुळेच आहे. आपल्याला माणसासारखे जगता यावे यासाठी बाबासाहेबांनी जीवघेणे हल्ले पचवले. ऐशोआरामाचे जीवन नाकारून चळवळ केली. स्वतःच्या तब्येतीची काळजी न करता दिवस रात्र आपल्या समाजाचा विचार केला. हिंदू धर्माचा त्याग करणे ह्यातच आपल्या समाजाचे हित आहे हे लक्षात आल्यावर बाबासाहेबांनी येवले मुक्कामी धर्मांतराची घोषणा केली. त्यानंतर तब्बल 20 वर्षे बाबासाहेबांनी जगातील सर्व धर्माचा अभ्यास केला. ह्या 20 वर्षात आपल्याला बौद्ध धर्म देण्यापूर्वी बाबासाहेबांनी काय तयारी केली हे क्रमवार आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 1935 साली बाबासाहेबांनी धर्मांतराची घोषणा केल्यानंतर ख्रिश्चन, शीख आणि मुस्लिम धर्मगुरूंनी बाबासाहेबांची भेट घेतली. बाबासाहेबांनी आपल्या धर्मात यावे यासाठी प्रयत्न केले. बाबासाहेबांसारख्या महान विद्वानाने आपल्या धर्मात यावे यासाठी ते उत्साही होते. आलेले धर्मगुरू बाबासाहेबांचे ज्ञान पाहून अचंबित व्हायचे. बाबासाहेबांनी सर्व धर्माचा सखोल आणि तौलनिक अभ्यास केला होता. केवळ पुस्तकीच नाही तर जमिनीवरील सामाजिक भान त्यांना असल्याने ते म्हणायचे की हिंदूने आपले जातीचे विष इतर धर्मांमध्ये सुद्धा पसरवले आहे. त्यामुळे त्यांनी वरील धर्म स्वीकारण्याचे निर्णय घेतले नाही. 1936 साली बाबासाहेबांनी अनिहिलेशन ऑफ कास्ट हे पुस्तक लिहिले. ह्या पुस्तकात त्यांनी जातीव्यवस्थेवरती प्रखर टीका केली. समता, न्याय, बंधुता यांचा पुरस्कार केला. जातीभेदाचा नाश हाच विचार त्यांना बुद्ध धर्माकडे नेणारा टप्पा ठरला. 1950 हे साल जवळ येता येता बाबासाहेबांचे बुद्ध धर्म स्वीकारण्याचे मत पक्के झाले होते. 1950 साली बाबासाहेब आपली पत्नी आणि सहकाऱ्यांसोबत श्रीलंकेला गेले. तिथे त्यांनी जागतिक बौद्ध परिषदेला हजेरी लावली. त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना तेथील बौद्ध परंपरा आणि चालीरीतींचे निरीक्षण करायला सांगितले. त्यांनी अधिकृतपणे परिषदेत भाषण जरी केले नसले तरी तेथील अधिकाऱ्यांच्या बैठकीला त्यांनी संबोधित केले. श्रीलंकेचा अनुभव त्यांच्या बौद्ध अभ्यासाला मोठा चालना देणारा ठरला. 1951 पासून बाबासाहेबांनी बौद्ध धर्माबद्दल लिखाण सुरू केले. बुद्धचरित्र आणि धम्मावर त्यांनी स्वतःच्या दृष्टीने आधुनिक सामाजिक आणि मानवी मूल्यांवर आधारित विवेचन लिहिलं. ह्याच काळात बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म हे पुस्तक लिहायला सुरुवात केली. हे पुस्तक लिहिताना बाबासाहेब इतके आजारी होते की त्यांचे वर्णन डॉक्टर लोक विझणारी ज्योत असे करायचे. असे स्वतः बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पुस्तकाच्या प्रस्तावनेत लिहिलेले आहे. अशा परिस्थितीमध्येही त्यांनी 5 वर्षात हे पुस्तक लिहून काढले. ह्या पुस्तकातून बाबासाहेब आपल्याला प्रत्येक गोष्टी समजावून सांगत आहेत असे वाटते.
ख्रिश्चन लोकांना जसे बायबल आहे तसे बौद्धांना काही नाही. बौद्धांचे साहित्य हे खूप विस्तृत आहे. यासाठी बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म हे पुस्तक लिहिले. ह्याच काळात बुद्धाला समजावून देण्यासाठी त्यांनी अजून दोन ग्रंथ लिहिले. ते म्हणजे बुद्ध आणि कार्ल मार्क्स, तर दुसरे पुस्तक आहे क्रांती आणि प्रतिक्रांती. ह्या तीन पुस्तकातून बाबासाहेबांनी आपल्याला बुद्ध समजावून देण्याचा प्रयत्न केला आहे. 1954 साली बाबासाहेबांनी दोन वेळा बर्मा म्हणजेच आजचे म्यानमार ह्या देशात भेट दिली. दुसऱ्या भेटीत त्यांनी रंगून येथील जागतिक बौद्ध संमेलनात भाग घेतला. त्यालाच बौद्ध संगीती असे म्हणतात. सम्राट अशोकाने अशी बौद्ध संगीती त्याच्या काळात भरवली होती. रंगून येथे जागतिक बौद्ध नेते आणि पंडितांशी त्यांची भेट झाली. या बैठकींनी त्यांना आधुनिक बौद्ध विचार व व्यवस्थेचे आकलन अधिक स्पष्टपणे झाले. बाबासाहेबांनी वृत्तपत्र, लेख आणि आपल्या भाषणांमधून आपल्या समाजाला बुद्ध धर्माबद्दल माहिती दिली. जनमानस तयार केले. ह्या काळात त्यांच्यावरती जहरी टीका झाली. सावरकरांनी बाबासाहेबांच्या बुद्ध धर्म स्वीकारण्याच्या निर्णयावरती खालच्या पातळीवरील टीका केली. त्याला बाबासाहेबांनी चोख प्रत्युत्तर दिले. बाबासाहेबांवरती जीवघेणे हल्ले झाले, तरीही ते डगमगले नाहीत. 1955 साली त्यांनी बौद्ध महासभेची स्थापना केली, ज्यामुळे लोकांना एकत्र आणणे, बौद्ध धर्माचे नियम समजावणे आणि धर्म परिवर्तनासाठी संस्था सहज उपलब्ध असणे हे सगळे शक्य झाले. अखेर तो दिवस उजाडला जेव्हा हजारो वर्षाची गुलामीची बंधने बाबासाहेबांनी तोडली. देशातील असंख्य गुलामांना माणसात आणले. 14 ऑक्टोबर 1956 साली अशोक विजयादशमीच्या दिवशी बाबासाहेब आपल्या लाखो अनुयायांसोबत बुद्धाला शरण गेले. धम्म स्वीकारताना त्यांनी आपल्या समाजाला 22 प्रतिज्ञा दिल्या, ज्यामुळे दलित समाजाला पुन्हा गुलाम होण्यापासून परावृत्त केले गेले. हजारो वर्षाच्या गुलामगिरीतून आपल्या समाजाला मुक्त करत बाबासाहेबांनी त्यांना विज्ञानवादी बुद्धाचा धर्म दिला. बाबासाहेबांनी त्याला नवयान हे नाव दिले. बाबासाहेबांनी दिलेल्या धम्मातून समाजात वैज्ञानिक दृष्टिकोन तयार झाला, अंधश्रद्धा दूर झाली आणि केवळ यामुळेच आज आपला समाज प्रगती करू लागला आहे. हे सर्व उपकार बाबासाहेबांचे आहेत. त्यामुळे शेवटी नामदेव ढसाळ यांच्या चार ओळी म्हणाव्याशा वाटतात की, आज आमचे जे काही आहे ते सर्व तुझेच आहे. हे जगणे आणि मरणे, हे शब्द आणि ही जीभ, हे स्वप्न आणि वास्तव, ही भूक आणि तहान, ही सर्व पुण्याई तुझीच आहे. ही सर्व पुण्याई तुझीच आहे. धन्यवाद.